गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पाली नगरपंचायतीने रस्त्यांवरील खड्डे भरण्याचे आणि दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू केले आहे. तेवीस ऑगस्टच्या रात्रीपासून हे काम सुरू असून दिवसा नागरिकांना अडथळा होऊ नये म्हणून विशेष नियोजन करण्यात आले आहे. पावसामुळे काही ठिकाणी पुन्हा खड्डे पडले आहेत, कारण भरलेले ग्रीट वाहून गेले. मात्र नगरपंचायतीने हार न मानता पुन्हा त्या ठिकाणी दुरुस्तीचे काम सुरू केले आहे आणि तेही युद्धपातळीवर सुरू आहे. या उपक्रमामुळे पालीतील नागरिक आणि कोकणात जाणाऱ्या भाविकांचा प्रवास अधिक सुरक्षित आणि सुखकर होणार आहे. रस्त्यांची सुधारणा ही केवळ सुविधा नाही, तर श्रद्धेचा आणि सेवाभावाचा भाग आहे. पाली नगरपंचायतीने अडथळ्यांवर मात करत सेवाभावाची भावना जोपासली आहे आणि शहर गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी सज्ज होत आहे, अशी माहिती पाली नगरपंचायत बांधकाम सभापती सुलतान बेनसेकर यांनी दिली.